आता हे उद्घाटन झालंय, त्या उद्घाटनाचा जो वाद झाला त्या वादामध्ये आपल्यावरतीही सत्ताधारी आमदारांनी आरोप केलेले आहेत की त्या वादाच्या ह्याच्यामध्ये आहेत. नेमकं खरंच पाण्याची वस्तुस्थिती काय आहे, आपणही खासदार आहात, त्या संदर्भात आपण काय पाठपुरावा केला आणि कधीपर्यंत पाणी येणं अपेक्षित आणि कधीपर्यंत येईल असं वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं, आपण ह्या जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व गेले कित्येक वर्ष झालं करतोय. 30-30 40-40 वर्ष आपण जिल्ह्याचं मंत्री म्हणून पाटील पितापुत्रांनी नेतृत्व केलंय आणि त्या 40-45 वर्षाच्या नेतृत्वाचा परिपाक काय? जर खरंच तुम्ही काम केलं असतं, खरंच तुमची धमक असती कामाची, खरंच ह्या जिल्ह्यात जर विकास झाला असता तर हा जिल्हा महाराष्ट्रात शेतकऱ्याच्या सगळ्यात जास्त आत्महत्या होणारा जिल्हा म्हणून त्या ठिकाणी वर आला नसता ना. आणि त्याच्या पुढचं जाऊन की तुम्हाला आज जे तुमचं जन्मगाव आहे तेर, त्या ठिकाणी सुद्धा स्वतःच्या गावात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 400 मतानं जर पाठीमागं राहावं लागत असेल आणि ती 400 मताची पिछाडी भरून काढण्यासाठी तुम्हाला जर त्याच गावात जाऊन आज सोयाबीन काढायला 800 रुपये हजेरी आहे, 150 रुपयाच्या साड्या जर तुम्हाला आमच्या ग्रामीण भागातील महिला भगिनीला वाटप करावं लागत असतील स्वतःच्या मतासाठी, तर ह्याच्यावरूनच तुमची कारकीर्द कशा पद्धतीची होती हे सगळ्यांच्या लक्षात येत आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पाणी आल्यानंतर दिसतंयच ना, पाणी आल्यावर लोकांना काय डोळ्या काय झाकून ठेवायची गरज आहे का? दिसणारच आहे ना. समजा एखादं विकास काम आहे, ते विकास काम जर त्या ठिकाणी पूर्ण झालं असेल तर ते दिसतंय. आता मलाच तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आता निवडणुकीच्या तोंडापुढं जिथं काय काम चालू आहे तिथं जायचं आणि उद्घाटन्या रोग झालेल्या माणसानं सारखं तिथं जाऊन नारळ फोडायचं, ही कशाचा प्रकार आहे? कशाचा केविलवाणा प्रयत्न आहे की मी काहीतरी करतोय दाखवा. तुमची कर्तबगारी कळाली ना. तुमचं जर काम असतं तर स्वतःच्या मतदारसंघात जिथं तुम्ही आमदार म्हणून 5 वर्ष काम केलंय तिथं तुमच्या पत्नीला 55,000 मताची पिछाडी किंवा 55,000चं मताधिक्य ओमराजेला मिळालं नसतं ना जर तुमचं काम असतं तर. लोकांनी दाखवून दिलंय. मला वाटतं अशा पद्धतीनं न केलेल्या कामाचा श्रेय घ्यायचा जो केविलवाणा प्रयत्न आहे तो त्यांनी पहिल्यांदा बंद करावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मी लोकप्रतिनिधी आहे, लोकांना माझ्याकडनं अपेक्षा आहेत. एखाद्या गावात गेल्यानंतर, एखाद्या ठिकाणी गेल्याच्या नंतर एखाद्या माणसानं जर आपल्याला प्रतिप्रश्न केला तर आपण त्याचं उत्तर द्यायला पाहिजे ना समर्पक. तिथल्या लोकांनी बरोबर विचारलं होतं, बाबा काम पूर्ण नाही तुम्ही कशामुळं इथं आलात? तिथल्या लोकांनी विचारलं शेतकऱ्याच्या भूसंपादनाचे पैसे देणं बाकी आहे, तुम्ही इथं कशाला आलात? पंप हाऊसचा लाईटचं कनेक्शन नाही अजून, त्याचं काम चालू आहे, अर्धवट स्थितीत आहे, तुम्ही का आलात? ही माफक मुद्दे आहेत ना. आणि चौथा प्रश्न त्यांनी विचारला की हे जर शासकीय कामाचं उद्घाटन असेल तर मग सगळ्या लोकप्रतिनिधींना निमंत्रण का नव्हतं?
रास्त प्रश्न होता ना. त्या तुळजापूरकरांना ज्यांच्या मतावर आपण 5 वर्ष आमदार आहेत त्या तुळजापूरमधल्या लोकांना जर आपण त्या ठिकाणी चावणाऱ्या कुत्र्याची उपमा देत असाल तर ह्याच्यापेक्षा तुमच्या बौद्धिक दिवाळखोरीचं काय दुसरं प्रमाण द्यावं, काय बोलावं तुमच्या ह्याला? मला वाटतंय सामान्य जनता अशा पद्धतीनं अवहेलना केल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं लोकसभेला त्यांची जागा दाखवली त्याच पद्धतीनं विधानसभेला त्यांची जागा दाखवून देतील.
दादा
आणि कमाल त्याच्यावर थांबले नाहीत ती कार परत गुरुबागाच्या मंदिरात जाऊन अजून पुन्हा उद्घाटन करून आली, तिथं थांबलेले नाहीत. आता त्या रेल्वेचं काम चालू आहे, तर मी एक महिना झाला त्याच रस्त्याने जातो येतोय, तिथं जाऊन उगाच जायचं नारळ फोडायचं का तर काम चालू आहे. अशा पद्धतीनं नसतंय. आपण जर खरंच एखाद्या गोष्टीचं काम केलं असेल, प्रामाणिकपणे प्रयत्न केला असेल तर त्याचं श्रेय आपल्याला मिळतंयच. आज साधा विषय आहे प्राधान्यक्रम, म्हणजे थोडक्यात आता तुम्हाला सांगतो, एक विहीर बांधण्यासाठी 2004ला जर तुम्हाला 1 लाख रुपये लागत असतील तर तीच विहीर तुम्ही एक वर्षात पूर्ण न केल्यामुळं 2024 पर्यंत वाढवत आणल्यामुळं त्या 1 लाख रुपयाच्या विहिरीला आज 10 लाख रुपये लागते. त्याच पद्धतीनं कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाला जो 4700 कोटीचा प्रकल्प होता, जे पाणी तरतूद केली असती पैशाची आणि ताबडतोब त्या ठिकाणी पूर्ण केला असता तर मागच्याच 5 वर्षात 10 वर्षात पाणी मिळालं असतं. ते पाणी अद्यापर्यंत मिळत नाहीत आणि 4700 कोटीच्या प्रकल्पाला आज 12,000 कोटी रुपये द्यावे लागते आणि ते द्यावे लागते म्हणून जर त्याचं श्रेय आपण घेत असाल तर हा कपाळ करंटेपणा आहे, इतकंच मी सांगेन. आणि ह्या कामाला आता जे पाणी तुम्हाला ज्याचं उद्घाटन करण्यासाठी तुम्ही गेलतात किंवा पाहणी करण्यासाठी तुम्ही गेलतात ते काम प्राधान्यक्रमात घ्यायचं काम हे लोकप्रतिनिधी म्हणून कैलास पाटील आणि ओमराजे निंबाळकरांनी जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री असताना केलंय. ज्याला पायखुटी घालायचं काम भाजप सरकारनं 2018 मध्ये केलं होतं. रामदारा तलावापर्यंतची कामं प्राधान्यक्रमात नव्हती, त्या ठिकाणी दुधाळवाड्याच्या साठवणदाराची कामं प्राधान्यक्रमात नव्हती, ती कामं प्राधान्यक्रमात घ्यायचं काम हे महाविकास आघाडीच्या काळात उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना आणि जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री असताना झालंय, हे रेकॉर्डवर आहे. आणि 840 कोटीची तरतूद होती तर 840 कोटीचंच वितरण झालं, ह्यांच्यासारखं नाही. 840 कोटीची तरतूद 500 कोटीवर आणायची आणि वितरण फक्त 60 कोटीचं करायचं, अशी पद्धत नाही. वाटतं हे जे केलंय ते तुमच्यासमोर मांडलंय आणि त्या प्राधान्यक्रमामुळे पाणी येताना दिसतंय तर हे उद्घाटन आहे अर्धवट कामाचं.
करायचं विचारायचं तुम्ही.
आता तुमच्या शासनाच्या एखाद्या कामाचं जर उद्घाटन असेल तर त्या भागातले जे कोणी लोकप्रतिनिधी असतील, समजा त्या भागाचा पालकमंत्री असेल, त्या भागाचा खासदार असेल, त्या भागाचा आमदार असेल, या सगळ्यालाच निमंत्रण दिलं जातंय आणि मग एखाद्या कामाचं उद्घाटन त्या ठिकाणी शासनाच्या निधीतून पैसे खर्च केलेल्या कामाचं उद्घाटन होत आहे. म्हणजे ही प्रथा परंपरा आहे. असं काहीच नसताना स्वतः काहीतरी करायलोय हे लोकांना दाखवायचा जो केवलाना प्रयत्न त्या ठिकाणी केला जात होता, त्याच्या बाबतीत मी अधिकाऱ्याला इतकीच विचारणा केली की बाबा हे खरंच शासकीय कामाचं उद्घाटन आहे का? आणि उद्घाटन जर असेल तर त्या भागातल्या पंप हाऊसची कामं अर्धवट आहेत, तिथं वीज पुरवठा पण नाही, मग का उद्घाटन करताय किंवा का पाहणी करताय? तिथं ज्या ज्या शेतकऱ्याच्या जमीन गेल्या त्याच्या मावेजे देणं बाकी आहे, मग का पाहणी करताय, का उद्घाटन करताय? तिथं कुठल्याही प्रकार पाणी आलं नसताना केवळ लोकांना दाखवण्यासाठी निवडणूक आली म्हणून जो प्रकार केला जातोय, जसा की तुळजाभवानीच्या मंदिराच्या बाबतीत केलं होतं की 1000 कोटी खर्च केल्याच्या नंतर तुळजाभवानीचं मंदिर कसं दिसेल, कशावर? कॉम्प्युटरवर. पण प्रसाद योजनेच्या बक्कळ गप्पा हाणल्या, 1 रुपया तर आला का हो? तुम्ही विचारायला पाहिजे ना, हे काम कसं आहे, हे आजचं नाही आम्हाला माहिती आहे, आम्हाला जुनं माहिती आहे. ही निवडणूक आली की असलं स्वप्न दाखवतोय काय बी, हे आम्हाला माहिती आहे. इथं सुद्धा आता कौडगाव MIDC तुम्हाला माहिती आहे का, एक इटलीच्या कोणतरी मॅडम कोण बरंच कोण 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 आलं बघा तिथं, बघितलं का नाही तुम्ही? दाखवलं होतं, हेलिकॉप्टर आलता माणूस की आता असं वाटलं धाराशिव करायला की आता काय प्रकल्प उभा राहतोय काय की बाबा तिथं काय झालं. हा मोजर वेर हाय पक्क लक्षात तुमच्या.
लय नाद आहे त्याच्या.
अहो मोगली एरंडापासून माहिती आहे मला, आता काय सांगू तुम्हाला, मोगली एरंड वायनरी लय आहे जुनं काढायचं म्हणलं पण नको आता. पण ही अशी जी पद्धत आहे का, काहीतरी केलं ही दाखवायचं. लोक मूर्ख नाहीत, लोक अतिशय हुशार आहेत. लोकांना काम कोण करतंय, कामाचं नाटक कोण करतंय हे अतिशय चांगल्या पद्धतीनं कळतंय. आणि त्याच्यामुळं आपण जे काम केलं असेल त्याचं घ्यावं श्रेय, त्याच्याबद्दल माझं काय म्हणणं नाही. पण न केलेल्या कामाचं जर श्रेय घ्यायला गेलं तर अशी फजिती माणसाची होती.